Hey guys, welcome back to my channel. तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आज आहे ना आलूवडी बनवणार आहे. तर आलूवडीसाठी मी आळूची पानं आणली आहेत. तर आहे ना आपण ती स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याचं आहे ना हे डेट आहे ना, हे डेट काढून घेऊया. मग बनवताना आहे ना पानं तुटत नाही. तर पहिलं हे देठ त्याचं काढून घेऊया. तर आता आपण पुढे बघूया. तर आहे ना आता आपण देठ आहे ना कापून घेऊया. हे बघा, असं आहे ना ही देठ काढून घ्या. म्हणजे आहे ना जेव्हा आलूवडी बनवतो ना तेव्हा हे मध्ये येणार नाही आणि त्याच्यामुळे ना पानं तुटतात सुद्धा. तर आहे ना हलकंसं कापून घ्या. सर्व पानांचं असं मी आता कापून घेते. तर आहे ना आता हे बघा, पानं स्वच्छ धुवून झालेली आहेत आणि आहे ना असं देठसुद्धा काढून झालेलं आहे. तर आहे ना आता मी वाटण बनवायला घेते. तर वाटणाला काय काय लागतं ना, तर आता आपण पुढे बघूया. तर आहे ना आता वाटणासाठी आपण आहे ना या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जितकं तिखट लागतं ना तेवढं तुम्ही मिरची घेऊ शकता. मी इथं 3 मिरच्या घेतल्या आहेत आणि ही कोथिंबीर घेतली आहे. आणि आहे ना हे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात एवढ्या. आता यामध्ये आपण आहे ना सुकं खोबरं टाकूया. आता आहे ना आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि मिक्सरला आहे ना बारीक वाटून घेऊया, पूर्ण फाईन पेस्ट करूया. आता पुढे बघूया आपण. तर आहे ना आता हे आपलं हिरवं वाटण वाटून झालेलं आहे. तर आपण एका आता ते भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आहे ना मी ह्यामध्ये 1 चमचा हळद टाकते. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं लाल तिखट टाकूया. हा घरचा मसाला आहे, मी इथे 3 चमचे टाकलेले आहेत. आणि हा गरम मसाला आहे, तो 1 चमचा टाकला आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाका. मी 1.5 चमचा टाकला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकूया.
अंदाजानुसार टाका, आपली केवढी पानं आहेत तेवढं बेसन टाका. आणि आहे ना आता कुरकुरीत होण्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते. आता आहे ना आपण ह्यामध्ये तीळ टाकूया. ह्यामध्ये आहे ना आपण आता थोडंसं गूळ टाकूया. तर आहे ना आता आपण हे सर्व मिश्रण आहे ना एकजीव करून घेऊया. पहिला आहे ना पाणी टाकायचं नाही, बेसन जेवढं या वाटणामध्ये बनते ना तेवढं बनवून घ्यायचं. आणि गरज वाटली तरच आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. मला तर सध्या गरज वाटत नाही. थोडंसं आपण बेसन अजून आपण ह्यामध्ये ॲड करूया. आपण आहे ना आता ह्याच्यामध्ये थोडंसं अजून बेसन टाकूया. आता आपण हे परत एकजीव करून घेऊया. आता ह्यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकते. आता आहे ना आपण चाळणीला पहिला तेल लावून घेऊया. हे आहे ना वाटण आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपण ते पानांना लावून घेऊया. आता आहे ना आपण चाळणीमध्ये आहे ना पान घेतलं आहे, म्हणजे काय होईल, मी आहे ना रोल न करता तो लेअरवाला बनवते आहे. तर आपल्याला ना ह्याचा अंदाज येईल चाळणीचा की आपण ह्याच्यामध्ये कितीपर्यंत लावू शकतो. तर मग ते आपण आता पुढे नंतर बघूया. चला तर आहे ना आता आपण पानांना वाटण लावून घेऊया. आता आहे ना त्याला असं करून घेऊया, फोल्ड करा दोन्ही बाजूनी आणि त्यावर सुद्धा मिश्रण लावून घ्या.
आता आहे ना आपण हे या दिशेने ठेवलेलं ना पान, आता त्याच्या उलट्या दिशेने ठेवूया पान आणि त्यावर सुद्धा मिश्रण लावून घेऊया. आता आहे ना आपण हे फोल्ड करून घेऊया आणि आहे ना या बाजूला सुद्धा लावूया. तसंच इथून सुद्धा फोल्ड करून घेऊया. आता आहे ना सर्व पानं आपण आहे ना अशीच उलट्या बाजूनी एकदा सीध्या बाजूनी असं लावून आहे ना आपण सर्व पानं अशीच बनवून घेऊया. अशा प्रकारे आहे ना आलूवडीला पूर्ण सारण लावून झालेलं आहे आणि मी रोलवाल्या नाही बनवलं आहे, लेअरवाल्या बनवलं आहे. ते बघा असं सर्व करून झालेलं आहे. आणि आता आपण त्यावर आहे ना तीळ टाकूया. तुम्ही सुद्धा असं करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा कसं झालंय ते. हे बघा अशा प्रकारे माझं तीळ टाकून झालेलं आहे. आणि आता आपण आहे ना हे स्टीम करायला ठेवूया. तर आता स्टीम करताना बघूया. आता आहे ना मी पाणी तापायला ठेवलं आहे. पाण्याला एक उकळी आली ना तर आपण आहे ना चाळणी यावर ठेवूया आणि आलूवडी आहे ना उकडून घेऊया. आहे ना पाण्याला उकळी आली तर आपण आहे ना त्यावर चाळणी ठेवून घेऊया. हे बघा आता यावर आपण चाळणी ठेवूया आणि स्टीम करून घेऊया. आता आहे ना आपल्या आलूवड्या स्टीम झालेल्या आहे. हे बघा आता हे स्टीम झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि पंख्याखाली ठेवूया. आता आहे ना आपण हे थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपण हे फ्राय करायला घेऊया. तर आहे ना आता आपण हे चौकोनी रोल कट करून घेऊया.
हे बघा, असं चौकोनी कट करून घेऊया आणि आहे ना आता आपण त्याला फ्राय करून घेऊया. आता आहे ना तेल तापलेलं आहे, तर आपण आहे ना ह्यामध्ये अळूवड्या सोडून घेऊया आणि आहे ना आपण हे डीप फ्राय करणार आहे. आता फ्राय झाल्यानंतर बघूया. अरे आलूवडी रेडी झाली आहे. ही रोलवाली आलूवडी नाही आहे, हे मी लेअरवाली बनवले. हे बघा, तुम्ही लेअर बघू शकता, मस्त आल्यात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.